कागल नगर परिषदेनं शहरातील भटक्या श्वानांचं निर्बीजीकरण करण्यास सुरुवात केली आहे. 18 एप्रिलपासून आज अखेर 159 श्वानांचं निर्बीजीकरण करण्यात आलंय. 2 महिने हे काम चालणार असून शहरातील भटक्या श्वानांची संख्या नियंत्रणात आणण्याचं उद्दिष्ट कागल नगर परिषदेनं ठेवलंय. पुण्यातील पेट्स फोर्स ॲनिमल वेलफेअर कंपनीच्या माध्यमातून कागल शहरातील भटक्या श्वानांचं निर्बीजीकरण करण्यात येत आहे. 18 एप्रिलपासून कंपनीतील कर्मचाऱ्यांनी शहरातील भटक्या श्वानांना पकडण्यास सुरुवात केली आहे. सकाळी 6 वाजल्यापासून सायंकाळपर्यंत हे काम सुरू आहे. शहरातील सर्वच भागातील भटक्या श्वानांना पकडून त्यांना निर्बीजीकरणासाठी खत डेपोतील गोडाऊनमध्ये नेलं जात आहे. या गोडाऊनमध्ये श्वानांना ठेवण्याची आणि त्यांच्यावर निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. गेल्या 10-12 दिवसात शहरातील 159 भटक्या श्वानांना पकडून त्यांच्यावर निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केल्यानंतर श्वानांना 24 ते 48 तास खत डेपोतील गोडाऊनमध्ये तज्ज्ञांच्या देखरेखीखाली ठेवलं जात आहे. तसंच त्यांना रेबीज प्रतिबंधक लस आणि इतर संसर्गजन्य आजार होऊ नयेत यासाठी लस दिली जाते. त्यानंतर या श्वानांना सुरक्षित सोडलं जात आहे.